जिवंत घोरपड विक्रीसाठी घेऊन आलेल्या दिगंबर रोहिणे, प्रकाश बत्ते आणि केदार भोसले या तिघांना panhala वनाधिकाऱ्यांच्या पथकानं panhala तालुक्यातील बहिरेवाडी इथं मोबाईल शॉपीसमोर ताब्यात घेतलं. या तिघांकडून जिवंत घोरपड जप्त करून त्यांच्यावर कारवाई केली आहे.
गुरुवारी panhala वनपरिक्षेत्रातील बहिरेवाडी इथं जिवंत घोरपड विक्रीसाठी आणणार असल्याची माहिती panhala वनविभागाला मिळाली होती. त्यानुसार परिक्षेत्र वन अधिकाऱ्यांनी पथकासह बहिरेवाडीमध्ये छापा टाकला. दरम्यान वारणा मोबाईल शॉपीसमोर दिगंबर रोहिणे, प्रकाश बत्ते, केदार भोसले हे दुधाच्या किटलीत जिवंत घोरपड घेऊन बसल्याचं आढळलं. ही घोरपड ताब्यात घेऊन वनविभागानं तिघा संशयितांवर गुन्हा नोंद केलाय. ही कारवाई Kolhapur उपवनसंरक्षक गुरुप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली केली. यावेळी उपवनसंरक्षक अदिती भारद्वाज, सहाय्यक वनरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली panhala वनक्षेत्रपाल अनिल मोहिते, वनरक्षक अमर माने, वनपाल सागर पटकारे, वन्यजीव संरक्षक पथक panhala कर्मचारी कारवाईत सहभागी झाले होते.